महाराष्ट्रातली अनेक शहरं गतीनं विकास करतात, मात्र पुणे शहर प्रचंड प्रगतिशील आणि नवोन्मेषाचं केंद्र असून नवीन क्षेत्रात पदार्पण करून आपलं सामर्थ्य निर्माण करण्याची या शहरात क्षमता आहे. त्यामुळं भविष्यात पुणे निश्चितच भरारी घेईल आणि त्यासाठी ग्रोथ हबच्या माध्यमातून तयार होणारा विकास आराखडा महत्त्वाचा ठरेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. पुण्यातल्या यशदा इथं आयोजित पुणे मेट्रोपॉलिटन रिजन ग्रोथ हबच्या शुभारंभप्रसंगी ते काल बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ उपस्थित होते. पुणे मेट्रोपॉलिटन रिजन ग्रोथ हबला गती देण्याचं काम नीती आयोग करणार आहे. याबाबतचा आराखडा महाराष्ट्र शासन, पीएमआरडीए करणार असून त्याला पुणे इंटरनॅशनल सेंटर मदत करणार आहे. आज 65% जीडीपी शहरांच्या आजूबाजूच्या परिसरातून येतो. योग्य नियोजनातून ही वाढ गतिमान करता येऊ शकते. आर्थिक वाढीतूनच चांगले सामाजिक वातावरण निर्माण होऊ शकतं, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आज एआय तंत्रज्ञान सर्व क्षेत्रात बदल घडवत आहे. त्याचा लाभ घेऊन जीडीपीच्या वाढीला अधिक गती देता येऊ शकते. पुण्यात ज्या क्षेत्रांची क्षमता आहे त्या क्षेत्रांचं बदलतं स्वरूप लक्षात घेऊन नियोजन केलं तर इथलं दरडोई उत्पन्न वाढवता येईल, असं त्यांनी सांगितलं. पुणे शहरासाठी हा दिवस विकासाचं नवं पर्व घेऊन येणारा असून महाराष्ट्राच्या विकासाचं ध्येय आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजनांची सांगड घालायचा शासनाचा प्रयत्न आहे. आर्थिक विकास करताना काटेकोर नियोजन देखील आवश्यक आहे. शहराच्या विकासाचं योग्य नियोजन होणं गरजेचं आहे, असं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. एमएमआर ग्रोथ हबनंतर पुणे महानगर क्षेत्र ग्रोथ हबची सुरुवात केली जाणार आहे. अशाच प्रकारे नंतरच्या टप्प्यात नागपूर, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक इथं ग्रोथ हबची सुरुवात केली जाणार आहे. राज्यात असे एकूण 5 ग्रोथ हब उभारले जाणार आहेत.